जय शिवराय मित्रांनो, समुद्र किनारा कायम पर्यटकांना आकर्षित करतो. समुद्राच्या कडेला लाटा पाहत बसणे कित्येकांसाठी परवणी असते. स्वच्छ समुद्र किनाऱ्यावरती सुट्ट्या घालवण्यासाठी कुठे जायचं हा प्रश्न आला की पहिल्यांदा आठवतो तो म्हणजे गोवा. पण जर तुम्ही मुंबईत राहत असाल तर दरवेळी बीचवर फिरायला जाण्यासाठी इच्छा झाली की तुम्हाला गोव्याला जाणे शक्य होत नाही. अशावेळी तुम्ही मुंबईच्या जवळपास असलेल्या बीचवर फिरायला जाऊ शकता. मुंबईच्या जवळ देखील अनेक सुंदर समुद्रकिनारे आहेत ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा विकेंड अगदी मजेत घालवू शकता. चला तर मग मुंबईच्या जवळपास असलेल्या अशाच एका बीचजवळ रिसॉर्टला आज भेट देण्याचा योग जुळून आला.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज जायचं आपल्याला मनोरीला. आपण पोचलो आता मार्वेला. मार्वेवर आपण बोट पकडून मनोरीला जाऊ आणि मग तिथून वॉकिंग डिस्टन्स किंवा मग जवळच ते फार्म आहे ज्या फार्मवर आपल्याला जायचं, ferreira farm म्हणून आहे. तर सोबत राहा, खूप धमाल येणार आहे, बघूया. चला बाय.
मार्वेला किनाऱ्यावर बोट लागताच प्रवाशांच्या थवेच्या थवे उतरले. उतरण्याची व बोटीवर चढणाऱ्या लोकांची एकच गर्दी असते. याच गर्दीत वाट काढत माझी बाईक बोटीत चढून निवांत श्वास सोडला. भोवताल नजर टाकतात प्रत्येकजण आपल्या ध्येयाकडे झेपावत आहे की काय असा भास झाला. अनेक अनोळखी थकलेले चेहरे बोट किनाऱ्याला लागण्याची वाट पाहत होते. काही मिनिटाचा प्रवास कधी संपला हे कळलं सुद्धा नाही. बोट किनाऱ्याला लागताच मीही जरा जास्तच उत्सुक झालो, कारण खूप दिवसांनी एक नव्या जागेला, एक नव्या ठिकाणाला भेट देणार आहोत ही कल्पना मनाला किती सुखावत होती. पोचण्याची घाई नसल्याने निवांत परिसर पाहत प्रवास सुरू होता. मूळचा हा परिसर कोळ्यांचा, मुख्य व्यवसाय मासेमारी. शहरापासून अलिप्त पण शहरापासून जवळ सुद्धा. रस्त्यावरून जाताना त्यांचं लागणारं गाव, ठुमकेदार त्यांची घरे, मोकळा परिसर, गर्द झाडी, निसर्गमय वातावरण मनाला खरंच आनंद देऊन जात होतं. अशाच वातावरणात अगदी मधोमध आणि निवांत जागी आहे हा ferreira farm.
Ferreira farm residency म्हणून आहे आणि हे मनोरीपासून अगदी वॉकिंग डिस्टन्स आहे. तुम्ही जर मार्वेला आलात आणि मार्वेवरून तुम्ही जर बोट पकडलीत तर बोटीने सहज उतरल्यावरती वॉकिंग डिस्टन्सवरती हे फार्म हाऊस आहे. आणि ह्या फार्म हाऊसमध्ये विकेंडला अत्यंत गर्दी असते, म्हणजे आत गर्दी दिसते मला. 2 स्विमिंग पूल आणि राहण्याची उत्तम सोय, जेवणाची वगैरे असं सगळं आहे. तर बघू आपण आत गेल्यावरती कसं आहे सगळं.
रोजच्या दगदगीच्या जीवनातून थोडा आनंद मिळावा म्हणून बहुतेक येथे मेळा भरत असावा की काय, इतकी लोकं आजूबाजूला होती. काही नवीन, काही जुने, काही ओळखीचे, काही अनोळखी चेहरे आज प्रथमच श्री प्रथमेशमुळे एकत्र आले. आधी तोंडओळख करून मग सर्वांनी जीवनाचा आनंद घेऊन स्वतःला स्विमिंग पूलच्या हवाली केलं. कोणी सगळं विसरून नृत्य करत होतं, कोणी पोहण्याचा सराव सुरू केला. वेगवेगळ्या पद्धतीने आनंद लुटण्याचा तोही मनसोक्त अशा या वातावरणात दिवस कुठे गेला हे समजलं सुद्धा नाही.
खूप मजा केल्यानंतर नवीन मित्र व आठवणीचं गाठोडं या पलीकडे बरंच काही आम्ही सोबत घेऊन जड पावलाने परतीचा प्रवास सुरू केला.